आरगेचे शहीद जवान दिगंबर बेडगे यांचे शासकीय इतमामात होणार अंत्यसंस्कार. रविवार 16 मार्च रोजी आरगेत अंत्ययात्रा, सार्वजनिक स्मशानभूमीत होणार अंत्यविधी. सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान पार्थिव आरगमध्ये दाखल होईल. आरग हायस्कूल समोरील राहत्या घरी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल. त्यानंतर बाजारपेठेतील प्रमुख मार्गावरून त्यांची अंत्ययात्रा निघेल.
गावातील सार्वजनिक स्मशानभूमी येथे.
दुपारच्या दरम्यान शासकीय इतमामात अंत्यविधी पार पडेल.
नमस्कार, जय जवान जय किसान. आरगगावचे सुपुत्र शहीद जवान दिगंबर यशवंत बेडके साहेब काल त्यांचे मथुरा येथे देशाच्या सुरक्षेसाठी तैनात असताना आकस्मिक निधन झालेलं आहे. त्यांचे पार्थिव उद्या आरगेमध्ये 16 मार्च 2025 वार रविवारी दुपारी 12 वाजता येत आहे. त्यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी त्यांच्या घरासमोर आरोग्य हायस्कूल समोर ठेवण्यात येत आहे. त्याच्यानंतर अंतिम यात्रा गावातून काढण्यात येईल. त्यानंतर शासकीय इंतमानात आरगच्या सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये गार्ड ऑफ ऑनर त्यांना देण्यात येईल. याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.